भारतात दहशतवाद आणि हिंसाचार पसरवून भारतीय अर्थव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणारा pakistan स्वतः बकाल झाला आहे. भारतीय चलनाशी पाकिस्तानी चलनाची तुलना केल्यास त्याची किंमत निम्मीसुद्धा होणार नाही. 16 फेब्रुवारीपर्यंतच्या परकीय चलन व्यवहाराच्या आकडेवारीनुसार भारताच्या एका रुपयासमोर पाकिस्तानचा रुपया फक्त 51 पैसे आहे. अमेरिकन डॉलरचा विचार केल्यास एका अमेरिकन डॉलरच्या बदल्यात पाकिस्तानी 139 रुपये 60 पैसे येतील. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून म्हणजेच IMFकडून घेतलेले कर्ज इतके वाढले की पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांना चीन आणि अरबी देशांकडे हात पसरवावे लागत आहेत. अशात भारताने पाकिस्तानची आर्थिक कोंडी करण्याची तयारी सुरू केल्याने pakistan रस्त्यावर येण्याची वेळ आली आहे. पाकमध्ये परकीय चलनाचे संकट. pakistan गेल्या कित्येक महिन्यांपासून परकीय चलनाच्या संकटाला सामोरे जात आहे. 2 डिसेंबर 2018 रोजी पाकिस्तानी रुपयाने निच्चांक गाठला. एक अमेरिकन डॉलरच्या तुलनेत 144 पाकिस्तानी रुपयांपर्यंत चलन पोहोचले होते. पाकिस्तानच्या पंतप्रधानपदी इम्रान खान निवडून आले. त्याच्या 100 दिवसातच देशाची ही अवस्था झाली. मागच्या सरकारने देशाच्या तिजोरीत काहीच शिल्लक ठेवले नाही, त्यामुळे अशी वेळ आल्याचे स्पष्टीकरण सरकारकडून दिले जात आहे. यासोबतच पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान आता तेथील जनतेला नया पाकिस्तानचे स्वप्न दाखवत आहेत. चीनसमोर पसरवले हात. परदेशी चलनाच्या संकटाला सामोरे जाताना पाकिस्तानच्या कोषागार विभागाने आधीच चीनला आर्थिक मदत मागितली आहे. यासाठी चीन आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने पाकिस्तानला देशात इंधन दरवाढ करण्याचे आवाहन केले. सोबतच आतापर्यंत झालेल्या कर्जाच्या व्यवहारांची आकडेवारी मागितली आहे. IMF सोबत पाकिस्तानची डील निश्चित होत नाही तोपर्यंत पाकिस्तानी चलन आंतरराष्ट्रीय बाजारात असाच घसरत राहील असे भाकीत पाकिस्तानने वर्तवले आहे. नवीन कायद्यावर विचार. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान आपल्या देशात मनी लॉन्ड्रिंगसह भ्रष्टाचाराची प्रकरणे थांबवण्यासाठी नवीन कायदा आणण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्या मते पाकिस्तानात भ्रष्टाचारामुळे ही वेळ आली आहे. आर्थिक गैरव्यवहार थांबवण्यासाठी या कायद्याचा आराखडा सध्या तयार केला जात आहे. येत्या एका आठवड्यात त्यावर काम पूर्ण होईल असा दावा पाकिस्तानी माध्यमांकडून केला जात आहे. यात सर्वच प्रकारच्या आर्थिक गैरव्यवहारांसाठी कठोर शिक्षेची तरतूद केली जाणार आहे. जगभरातील बातम्यांसोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी prime news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा prime news Marathi.